माझ्याकडे ना अशा तशा साड्या लई आहे वहिनी, कपाट भरले पार राजाराणी कपाट आहे का. एक कप्पा पोरांचा आणि फादरचा आणि एक माझे. पण ते काय रोज घालता येते का हो थोड्या?
का बरं?
मला एवढा बाहेर नाही दाखवली त्यांचा. ते शिवण होतो ना वहिनी, त्याची बायको माहिती आहे मला, ओळख आहे. भारी बरं का पण स्वभाव तुमचा.
कोण अंकिता?
स्वभाव मस्त आहे तिचा. हो का, डोळायचं कमी झाले आहे का?
हम्म.
हां.
तेच म्हणते लय ह्याची.
लई आणि मग तब्येत भारी नाही दिसत लई.
होतो का आता गळत वडलं तरी गळत नाही.
नाहीतर ते बरं असं केलं तरी व्हायचं लगेच. आज जरा मोकळं वाटलं असेल ना?
मग काय अरे आंघोळा पांघोळा नाही.
अंग मी काय करते, उठलं का ब्रश केला का पहिले आंघोळ करते, तेवढंच हात पाय जरा मोकळे होतात.
टाकून जातो माणूस.
मग.
तिकडून यायला एक वाजली, पोर माग चूल खावा पेटावा, पाणी खावा तापावा.
आणि त्याच्यात माणसं आली कांदे भरायला.
हा, ती माणसं आली कांदे भरायला. मग तिकडे पाणी भरायला जायचं. नको जावा थांब, पुरी पैसे मला गोंधळ गोंधळ लागला म्हणून. आता येऊ काय काय मस्त भेटेल ते नाना म्हणते, म्हणून म्हणलं आपलं यावं म्हणून. आता दिवस पण अर्धा पडतो ते भरायला लागलं तरी मग खाते. वावर मोठे ना, वावरे फक्त पाणी घेते.
आता परत दिवस राहिला, 5 दिवस झाले पाणी.
विहिरीचंच पाणी ना भरायला, विहिरीचं पाणी.
हा. नाही, ते शेतकऱ्याचे, पण आमची एक भरली का आमच्या नानाची दोन भरले अजून.
हम्म, नंबरवर भरायचं असेल ना.
परवा दिवशी भरायचं, परवा दिवशी राहिली. आज नाही भेटले.
काय ही साडी घेतली होती 600 रुपयाची.
पण मस्त आहे ना.
हम्म.
गोऱ्या माणसाला आणखीन छान दिसते वहिनी ही साडी, आहे की नाही?
हम्म.
एकदम सिल्की खडे आहेत पण हलकी आहेत. ऑनलाईन का घरी?
घरी घेतलेली.
दुकानात जाऊन.
दुकानात. हा.
पण तिला बाई लई जपावं लागल नाही का, बार माझ्याच्या जाळ्यासारखं, म्हणजे काय तिला असं हेच होऊन नाही देणार, द्यावं लागणार आहे की नाही? ब्लाऊज इकडून काहीच नाही केलं.
त्याला टीप मारले ना आणि तशीच घातली होती.
हा हा.
ब्लाऊज शिवला आणि तशीच ठेवली होती, टीप मारली नव्हती, काय नाही.
ते काय कागदावाले कपडे नाही.
पण त्याला जर काही लागलं ना लगेच तुटात येते असं
हम्म.
नाही, कुठं जाऊच नाही, कुठं गावात बिवात कार्यक्रम असला तरच आपलं गाडी जायचं आणि गाडी बसून यायचं, काय म्हणायचं.
एकदम याच्या. हा, तेवढ्यासाठीच हा, नाहीतर मग काही भूत याच्या याच्या हे नाही.
त्या धुया सुद्धा साबण लावून धुवायला, शॅम्पू धुवा लागत असं.
<laughs> हा हा.
हां, घसरून नाही जाऊन.
ओढणीसारखी पण मस्त आहे, सिल्की ना.
हम्म.
ब्लाऊज हा तुम्ही इथं शिवला का?
हम्म. नाही, दोन तीन मी शिवले.
बरी ना.
हा पण मी शिवला.
बरी, उलट अशा याला तर किती हे लागत आहे का नाही?
ह्याची शिलाई बार 400 500 450 रुपये घेतली असती गाव.
मग ही याच्यामुळं आहे ना, स्वतःची वाचली तरी बरी ना.
हम्म. हम्म.
आणि काढली कोणाची एक दोन एक दोन एक दोन तरी आहे की नाही?
लय बरं, लय शिलाई घेतात नाही. हो, हा सगळ्यात पहिल्यांदा शिवले ब्लाऊज मी.
इथं.
फर्स्ट टाइम शिवलाय मी. पहिल्यांदाच माझा ब्लाऊज शिवाय घेतला ना, हा शिवला होता.
दोन दोन लाईव्ह आज. तिकडं पण लाईव्ह चालू आहे का समाधान भाऊ? दोन दोन लाईव्ह आज म्हणजे तिकडं पण लाईव्ह चालू आहे का पप्पू दादाची? मला माहित नाही बरं का. चालू आहे का सांगा बरं. मी इथं आलते येता इकडं याला टिपा मारायला साड्यांना, त्याच्यामुळं मी इथं चालू केली. आता जायची वाड्या. हो, तिकडे पण चालू आहे वहिनी. मग काही प्रॉब्लेम नाही का समाधान भाऊ? काही प्रॉब्लेम होईन का नाही? बंद करू का माझी? चालू द्या. कस काय मग दोघांची कस काय सेम सेम चालू? तिकडं पण मेंढपाळ धनगर लाईव्ह चालू आणि इकडं पण चालू. आमचं आम्हाला लिंक नाही, ते बकरं घेऊन गेलेत पाण्यावर आणि मी इकडं साड्यांना टिपा मारायला आले होते. दोन दोन लाईव्ह घेताय तुम्ही दोघेच. <laughs> माहीतच नाही हो, माहीत नाही. मी आलते इकडे साड्यांना टिपा मारायला, मग मी इथं चालू केली. त्या वहिनीला म्हटलं चालू करून दा हे करते, म्हणजे मग त्यांना बी मला सपोर्ट करता येईल. तिकडे 15 लाईक झालेत. काही नाही प्रॉब्लेम, चालू द्या. बर बर, कोणाचाच कोणाला ताळमेळ नाही. तिकडं त्यांची चालू आणि इकडं माझी चालू. वंदना दीदी नमस्कार. मनीषाताई नमस्कार. तिकडे पण 20 लाईक झालेत का काय माहिती. ते बकरं घेऊन पाण्यावर गेलेत आणि मी इकडे साड्यांना टिपा मारायला आली होती. समाधान भाऊ नमस्कार. तुमचीच युती नाही असं वाटतं. आमचीच युती नाही. नाही, बकरं चारून ते गेले पाण्यावर घेऊन. म्हटलं मी तोपर्यंत हे वहिनीचं घरी इथं शेजारी उद्या वाडा उचलायचा आहे, त्यांच्या घरी आले ते साड्यांना टिपा मारायला. मग म्हणलं आता चला, मग मी इथं चालू केली. आणि भाऊ युती आहे बरं का, पण लिंक नाही, ते वड्याकडे पाण्याला गेलेत. समाधान भाऊ, युती नाही यांची खरंच. <laughs> नमस्कार वंदना दिदी. युती तुटली वाटतं. नाही, तुटली नाही, युती आहे, पण आता ज्याला वेळ भेटन ते घेता येईल लाईव्ह. त्यांना भेटलं आता, त्यांना वाटलं असं पाण्यावर गेलेत बकरं, मग त्यांनी चालू केली असं. समाधान भाऊ, काही प्रॉब्लेम व्हायचा बरं का. कैसे हो आप? अच्छी हूँ मैं वंदना दीदी. साड्या घेऊन आलते बघा, टिपा मारून घेतले त्या वहिनी को. 15 झाले ला, 15ला 1 हो का? मी तर आत्ताच चालू केला. या बघा, यांच्या घरात आली मी इथे बा वावर मालकाच्या इथं. त्या वहिनीला मशीन आहे ना, म्हणलं टिपा मारून द्या मला, त्याच्यामुळं आली इकडं. मग त्यांच्या साड बघत बसले. <laughs> जेवण झालं का समाधान भाऊ? मनीषा ताई, आता काही खरं नाही, आता फुटाफुटी पळापळी इकडेच इकडचे तिकडे होईल सगळं. वहिनी नमस्कार. नमस्कार गणेश दादा. काय नाही पळापळी होणार. त्यांना वाटलं ही कधी घेत नाही ह्या मला लाईव्ह, काय वराडलं.
बकराचा
मग त्यांनी तिकडं पाण्यावर गेल्यावर चालू केली असं, मी इकडे केली. समाधान भाऊ, काही प्रॉब्लेम नाही ना? तरी मी म्हणते आज असं इकडं नाही का आपण हे असते आवाज बंद करायचं, इथं निळ निळ आले सारखं झाले. म्हटले कशामुळं आले असं. गणेश दादा, जेवण झालं का? समाधान भाऊ, मनीषाताई. मी अशीच टाइमपास म्हणून चालू केली 5-10 मिनिटं. इथं आली होती मग या वहिनीपाशी म्हणून. आपला कोणाला वेटिंग करायचंय समाधान भाऊ? वोटिंग करायचंय समाधान. हा खरंच कोणाला करायचंय? पप्पू दादाला करायचंय का मला करायचंय? सांगा बरं समाधान भाऊ, तुम्ही कोणाच्या बाजूनी, वहिनीच्या का दादाच्या? गणेश दादा म्हणत आहेत हो. कोणाच्या बाजूनी तुम्ही? मनीषा ताई, साड्यांना टिपा मारून घेतली. त्या वहिनीकडे मशीन होती, बनत नाही. तेव्हा का ही या साडीला घेतली टीप मारून, ह्या खालच्या पण घेतली, ह्या पण साडीला घेतली टीप मारून, आणि ह्या का ह्या पण साडीला घेतली टीप मारून, परत बनत नाही. गणेश भाऊ यांच्या दोन लाईव्ह चालू आहे, कुठे लाईक करायचं सांगा आता तुम्हीच. मी बंद करते लगेच. त्यांना करावं. आता जेवणच करायचं होतं, पण तुमची युती तुटली तर आमची भूकच पळाली. <laughs> काय होईल आता, जीवाला हुरहुर लागल्यासारखं झालं. नाही हो, युती युती नाही तुटली आमची, पण आमचीच आम्हाला लिंक नाही. ते गेलेत बकरं चारून पाण्यावर घेऊन. म्हटलं मी तोपर्यंत साड्यांना टिपा मारून आणते. मग त्यांनी तिकडे चालू केली आणि मी इथं वहिनीच्या घरात चालू केली, बाकी काय नाही. आम्ही दोघांसंग बोलते दोन मोबाईलवरून. हो का? बंद नका करू वहिनी, असू द्या आता. दादासाहेब, काय प्रॉब्लेम नाही होत का संग? अजून असं आमचं कधीच नाही झालं, आजच झाली संघच लाईव्ह चालू. तिकडे गायांचा कळप आहे बाई लय मोठा. हा, गावठी गाया पाण्यावर आल्या असतील. तिथं एक गावठी गायांचं गोठा आहे, त्या गाया पाण्यावर आल्या असतील. होय म्हणे. होय दादा, छान आहे. मग रोज नवीन नवीन साड्या नेसायच्या. नाही हो, आता वापरायच्या खराब झाल्यात ना, मग म्हटलं आता ह्या काढावा वापरायला. मुंबईचाच माल आहे हा. <laughs> मुंबईचाच माल आहे मनीषाताई हा. मनीषाताई, आता निशाणी बघून वोटिंग करावं लागेल. पण तुम्ही कोणाला करणार आहे? <coughs> मला का त्यांना?
जेवा ना.
जेवाय मला करणार आहे का त्यांना करणार आहे?
ते बाई तिकडून बोलत नाही. तिथून आवाज येत नाही.
अहो, कमेंट येतात ना. सोनाली ताई, तुम्ही करा एक कमेंट. <laughs> तुम्ही कोणाला करणार आहे लाईक? <clears throat> समाधान भाऊ, मला करणार आहे वोटिंग का दादासाहेबांना करणार आहे? माझ्या बाजूनी माणसं कमीच असणार आहे, मला माहिती आहे.
हो का समाधान भाऊ, डोकं चक्रम झालंय माझं.
तुमचं नाही, ते दादांचं चालू आहे.
हम्म.
तुमचं कुठे आहे?
त्यांना करा लाईक. वोटिंग सांगावं नाही लागत, पहिले उमेदवारचं वचननामा बघावं लागेल. <laughs> एक कमेंट केली का इकडे करते मी, मला डोकं चक्रम झाले. <laughs> जाऊ दे, चला मी बाय करते, तुम्ही दादांसोबतच बोला. बाय. मला अजून आवरायचंय, मेकअप करायचा राहिलाय, जेवण करायचं राहिलंय. साड्या टिपा मारून चालवल्यात वहिनीकडून. मनीषा ताई भाऊला म्हणा चालू द्या, बंद नको करू म्हणा. मी बंद करते, त्यांचं चालू राहू द्या. बाय बाय, चला या जेवायला. शेवग्याच्या शेंगा केल्यात आज, आता जेवायचे. पोहे खालते सकाळी.
तुमचं कुठे ते हे लाईव्ह चॅनल?
काय माहिती मा माझं त्यांचा एकच आहे. दोन ID channel एकच, दोन ID.
मग त्यांची मेंढ्या दिसत, तुमच्या दिसते.
केली का बंद त्यांनी? चालू आहे. तुम्ही लाईक केलं त्यांना? Bye bye. Ramakrishna Hari, जय मल्हार, जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. चला आता वाड्यावर जाते.
बकरा.